करतेय मम्मी?
काय नाही का, दादूला हे करते. थांब जरा, अंधार खूपच पडलाय, लाईट लावते. अंधार पडलाय, आभाळ भरलाय ना, मग थोडंसं लाईट लावले की जरा हे होतंय. दादूला काढा बनवते. जरा आधी त्याला काढा बनवून देते. बघा ताई, काढा. दोन पेल्याचा एक पेला काढा तयार करायचा आणि त्यात ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या. ह्या हे असा काढा तयार होतो दोन पेल्याचा. मी तुम्हाला नंतर सांगेल की ह्याच्यामध्ये मी काय काय टाकले का, कसा काढा वगैरे केले, काय केले. आणि हा काढा आमुष्या पोटीच पितात. सर्दी आणि हे सर्दीला वगैरे, तापीला, खोकला, घसा सगळं म्हणजे ह्यात येऊन जातो. चला आता आपण दादूला काढा नेऊन देऊया. गरम गरम पिला तरच हे नाही का एकदम असं घशाला असा आराम भेटतो, शेक भेटतो आणि कणकणी वगैरे सगळे ह्याचे निघून जाते. बघा दादूचा चेहरा कसा उतरलाय, सगळं कोमेजून गेलाय तो रात्रीतनच उचललाय सगळा चेहरा. आणि पिऊचं बघा काय चाललंय, तिने चाललंय भांडी कुंडी. तिला काहीतरी खायला दिलं तर ती खाल्ली नाहीये. आमच्या इकडे नाही का आबाळ भरले, त्याच्यामुळे अंधारच दिसतोय सगळीकडं, लाईटच लावावं लागते. आणि इकडे बघा, इकडे तर लाईट लागतेच हमखास. इथे तर असा खूपच अंधार दिसतो इथं नाही का, इथं तर लाईट लागतेच कपडे वगैरे धुताना काय हे करताना. मग मी ज्या ज्या वेळेस गरज असेल त्या त्याच वेळेस लावते. आणि इथं पण असा अंधार आहे, पण तरी पण मला स्वयंपाक थोडासा काही करण्यापुरतं लावावंच लागतं. आता पिऊन ते चालले, आता म्हटलं तर त्याला काहीतरी करावं नाही का. दादू तर म्हणतो चहा बिस्किटच मला कर, मला काहीच खायला नको, कारण त्याच्या म्हणजे चव सगळी गेली सर्दीमुळं त्याच्या तोंडाची. मला नाश्ता नको, पोहे नको, उपीट नको, काही नको म्हणतोय. आल्याच्या चहा त्याला करते थोड्या वेळाने, जरा तो काढा पितोय गरम गरम, म्हटलं त्याला काढा पी, चांगला असा शेक बसतो त्या काढ्याने. सगळ्या अशा गरम गरम वस्तू आहेत त्याच्यामध्ये, मी तुम्हाला कधी तर सांगेन. आणि तरी अजून मला नाही का घरातलं पाणी संपले अहो, पाणी आणायचं आहे. आता ह्यांच्या आवरावर करून भांडा वगैरे ठेवते बाहेर.
पाणी म्हटलं आम्हाला थोडंसं आहे पाणी, पण पाणी हे लागतं सर स्वयंपाकाला ह्याला इथं भेटलं आमच्या इथं नाही का. आता थोडेसे भांडे वगैरे हे राहिल्यात. आता म्हटलं काय करावं, आता माझा पण घसा एकदम दुखतोय ना. दादू झालं तर हर्षू, हर्षू झालं तर पिहू, सॉरी आम्ही दादूही बोलतो आणि हर्षूही बोलतो, दोन्ही नावाने त्याला हाक मारतो. आता माझ्याकडे थोडासा घसा माझा खवखव होतोय. तरी बघा तरी मी पसारा आवरते करते, पण नाही पिऊ काय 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 कुठं कुठं काही करून ठेवते, हे करून हे पसारा आवर ते पसारा आवर, सगळं माझा अख्खा दिवस नाही का अर्धा दिवस ह्या जातो, मग बाकीचे काम. तरी आता म्हटलं की तिला बघा तिचे काय ड्रामे चाललेत बघा बघा इकडं. पिहू, पिहू बघा बघा काय चाललं ते चालले आपल्या ती बॉल्स घेऊन खेळती करती. आता म्हटलं तिला ना गरम पाण्याने जरा थोडंसं पुसून घ्यावं तिला, तिचा घसा पण एकदम हेच झालाय. मला तरी घसा हे झालाय, पण मी मेडिकलमधूनच गोळी आणते मला. ह्याला दवाखान्यात नेते आधी, बघते थोडा वेळ काढा बिडा दिल्यावर काही फरक पडतो. पण हा काढा खूप म्हणजे असं हे आहे, कमीत कमी असलं की होऊन जातो. आता संध्याकाळ आपलं संध्याकाळच बोलते हो का, तर संध्याकाळी ताईकडे जायचं आम्हाला. आता म्हटलं काय स्वयंपाक वगैरे करावं काहीतरी. रात्री स्वयंपाक बनवायला कोण जेवलं नाही, कारण आजारी असल्यामुळे तर कोणाला काही खाऊ वाटेना ना काही नाही. आणि ती लेकरं आजारी असल्यामुळे ते मला पण काही खाऊ वाटेना. तसं ना तसं म्हणजे आता हे केलं, आता म्हणजे काय आता करावं, आता स्वयंपाक म्हणजे स्वयंपाकला तर काहीतरी करावं. आता ही लेकरं तर काहीतरी हलकं फुलकंच मागतात. दीक्षाला पण काही नको बोलते ती, ती वरच्यावर वरच्यावर तिचं आहेच हे ते काय. बघा पिऊची बघा ना ड्रामे बघा, भांडे नेती आणि ती इकडं काय बघा सर्दी किती झाली तिला बघा. हिचा रुमाल कुठे गेला पिऊ? हिला मी सगळी काढाकाढी हे ती इकडं तिकडं. हा पकड होती, ही बॉलच घेऊन खेळते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, Poornima होमला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.